नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा तेरा ऑगस्ट भागामध्ये आजी जोगतीनला म्हणते, या या आतमध्ये या. त्या सगळ्याच आत येतात, पण एकजण म्हणते, ज्या घरामध्ये लक्ष्मीचा वास नाही ह्या घरातून लक्ष्मीला बाहेर काढलंय. आजी म्हणते, हे तुम्हासनी कसं कळलं? ती म्हणते, आम्हासनी सगळं कळतं आणि दिसतं बी. लक्ष्मी घरात नाही ना, ते बी तिच्या मनाविरुद्ध बाहेर गेली ती. लक्ष्मीचा अपमान केलाय तुम्ही, लई त्रास दिलाय तिला. आणि हे काय चांगलं लक्ष नवं. आजी म्हणते, खरंच तुमच्याकडं दिव्य दृष्टीचे. आता एवढं सांगितलं, याच्यावरचा उपाय तरी सांगा. काय केलं म्हणजे माझी लेक परत येईल? जोगतीन म्हणते, पश्चाताप होतोय नवं? चांगलं आहे की, पण बाहेर गेलेली लक्ष्मी फक्त पश्चातापाने परत नाही येणार. अहो त्यासाठी साकडं घालावं लागल, देवीचं व्रत करावं लागल. सांगा, कोण आहे का तयार व्रत करायला? आता कोणी काही बोलत नाही. ती म्हणते, दिव्याचा उदो उदो. दुर्गी म्हणते, तुमच्या तोंडून तर देवीच बोलायली, मला सांगा ते व्रत कसं करायचं, कुणी करायचं, कधी करायचं, आणि हे व्रत केल्याने आमची ताई परत येईल ना? जोगतीन म्हणते, आधी हिचं तोंड बंद करा, उगाच नको ते शंका विचारू नको मला. तुला नाही ना करायचं व्रत, मग विचारू बी नको. आजी आणि अक्षराला म्हणते, तुमची कोणाची तयारी आहे का? पण अक्षरा काही बोलत नाही. जोगतीन म्हणते, ही कोण? आजी म्हणते, आमची सुनबाई हाय. ती म्हणते, म्हणजे लक्ष्मीचंच रूप की. आजी म्हणते, सांगा काय करायचं? ती म्हणते, देवीची आरती करायची, पूजा करायची, रस्त्यात येणाऱ्या दगडधोंड्याचा विचार नाही करायचा. जमल का सुनबाईला? अक्षरा विचारत पडते. ती म्हणते, जमल नवं? अक्षरा म्हणते, माफ करा, पण या सगळ्याची काही गरज आहे का? आम्ही पोलिसात मिसिंगची कंप्लेंट नोंदवली आहे, आम्ही शोधतो, पोलीस पण शोधतात. जोगतीन म्हणते, मग गावली का? जोपर्यंत दिव्याच्या मनात येत नाही तोपर्यंत ह्या घरची लक्ष्मी काय परत येत नाही बघा. अक्षरा म्हणते, तुमचं म्हणणं बरोबर आहे, देवाला तर आम्ही पण मानतो, पूजा अर्चा पण करतो, पण त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी हे सगळं करायची गरज आहे का? आपण आपल्या मनातून हाक दिली तर तो पण साथ देतो ना, उत्तर देतोच ना. देवाला आपण सुखकर्ता म्हणतो, तारणहार्ता म्हणतो, मग त्याची मनात भीती कशाला ना? म्हणजे अमकं केलं तर आशीर्वाद मिळेल, तमकं केलं तर कोप होईल. सतत अशी मनामध्ये भीती का बाळगायची? ती बाई खाली बघायला लागते. अक्षरा म्हणते, आजी, श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये फरक आहे असं मला तरी वाटतं. दुर्गी म्हणते, बघा हिला व्रत करायचंच नाही म्हणून बघा कशी पळवाट काढतीया. अगं नाही करायचं तर नाही म्हणून सांग की, एवढं काय? आजी म्हणते, दुर्गे गप की ग.
आणि म्हणते, सुनबाई बरोबर आहे तुझं, पण अगं श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये एक पुसटशी रेख असते बघ. आता आजी छान समजावते. जोगतीन म्हणते, आम्ही गेलो ना लक्ष्मी काय परत घरला येत नाही. त्या जायला लागतात. आजी म्हणते, थांबा थांबा, तुम्ही नका जाऊ. सुनबाई माझ्यासाठी तरी हे व्रत कर. अक्षरा म्हणते, ह्या घरासाठी करेल मी. अधिपती म्हणतो, ओंक्या अजून काय आला नाही. एक काम कर, खालचे गोडाऊनचे कामगार आहे ना बोलून घे आणि पॅकिंग सुरू कर. तो म्हणतो, भावा त्या कस्टमरला जसं पॅकिंग पाहिजे ना तसं पॅकिंगचं ट्रेनिंग फक्त ह्या बायकांना दिलं आहे आणि त्या जर आल्या नाही ना आपली ऑर्डर काय पूर्ण होत नाही. फक्त आपलं नाव नको खराब व्हायला. आजी जाते आणि चारुहासला जोगतींबद्दल सांगते आणि म्हणते, सुनबाईला त्यांनी भंडारा उधळून अनवाणी पायाने प्रदक्षिणा घालायला लावल्या. चारुहास म्हणतो, त्यांनी नाही, ते तुम्ही तिला करायला लावलं. आजी म्हणते, आणि तुम्ही मध्ये खोडा घालू नका काय. तो स्माईल करत म्हणतो, अक्षराचं काय बोलायचं, तिने सगळ्या घराची जबाबदारी घेतली. आता जोगतीन अक्षराला काय काय करायचं हे सांगत असते. चंची म्हणते, मम्मी अगं अडव की, मावशी घरला यायची. दुर्गी म्हणते, चंचे तू काय बी बोलू नको, ती जोगतीन आहे ना ती लय खवटबाई आहे. जोगतीन म्हणते, आले का सगळे, करायची का आरतीला सुरुवात? आजी म्हणते, थांबा थांबा, ह्या घरचं मालक येतील. दुर्गी म्हणते, मला नाही वाटत ते येतील म्हणून. नाही म्हणजे ज्या मालकाने माझ्या ताईला हाकललं तोच माणूस देवीपुढं कशाला साकडं घालल? अक्षरा म्हणते, त्यांना पण वाटतं मॅडमने घरी यावं, येतील ते आरतीला. थांबा मी त्यांना बोलून आणते. चारुहास म्हणतो, अक्षरा आरती सुरू कर. आता आरती होते. ती म्हणते, चल पोरी, तू जे व्रत घेतलं ना ते सुरू कर. ह्या समद्या झाडाच्या आजूबाजूला फिरून तुला हा भंडारा उधळायचा आहे. आता अक्षरा सुरू करते आणि इकडे फॅक्टरीवर बायका मोर्चा घेऊन येतात. अधिपती म्हणतो, थांबा थांबा चंदाताई, नक्की काय झालं ना ते मला सांगा. चंदा म्हणते, आमचे पैसे ना आमच्या पदरात पडले पाहिजे. अधिपती म्हणतो, तुमच्या पदरात पडत नाही मग कुणाच्या पदरात पडतात? हे आज काय खूळ घेतलंय डोक्यात? काय मोर्चा बिरच्या पाट्यापिट्या घेऊन आल्यात तुम्ही? चंदा म्हणते, दिवसभर इथं राब राब राबायचं, आमचा पूर्ण पगार आम्हासनी मिळतच नाही. तुम्ही मोठमोठे ऑर्डरी करायचा आणि आम्हाला काय मिळतंय? अधिपती म्हणतो, हा जो पगार ठरवला तुमच्या समोरच ठरवला ना, का तुमच्या माघारी ठरवला होता, का बळजबरी केली होती? आता मात्र बायकांना अधिपतीचं म्हणणं पडतं. अधिपती म्हणतो, कधी पगाराला वेळ झाली का, कधी तारीख चुकली का? एक जण म्हणते, मालक तुमच्याबद्दल आमची काय बी तक्रार नाही, पण आम्हाला असं वाटतं तुम्ही जो पगार देता ना त्यातले काही पैसे मधल्यामध्येच खातेत. अधिपती म्हणतो, कोण गायब करतंय? चंदा म्हणते, जो राखल तोच पाणी चाखल, तुम्ही कोणाला जबाबदारी दिली? अधिपती म्हणतो, तुमचा काहीतरी गैरसमज झाला.
आपण बसून काय ते बोलूया. पण चंदाताई, आता ती वेळ नाही. आता आपली डिलिव्हरी वेळेत गेली पाहिजे. चला आपण पहिले कामाला लागूया. पण चंदा मात्र नारे द्यायला लागते. इकडे अक्षरा भंडारा उधळत प्रदक्षिणा घालत असते. तेवढ्यात चंची काचा घेऊन येते. दुर्गी म्हणते, हे काय आता? ती म्हणते, जादू. मला एक सांग, ती मास्तरडी ह्या झाडापासून त्या झाडापर्यंत प्रदक्षिणा घालणार ना? दुर्गी म्हणते, हां. आता चंची जाते आणि झाडाभोवती काचा टाकून येते आणि म्हणते, मम्मी आता तिचं डोसकं ताळ्यावर येईल. आता या काचा तिच्या पायाला टोचतील, ती थांबल आणि तिचं व्रत मोडल. अक्षरा प्रदक्षिणा घालत असते. दुर्गी हसून म्हणते, चंचे ते बघ ती चालती या. पण काचा काय टोचत नाही. जोगतीन हसायला लागते. दुर्गी म्हणते, चंचे अगं ती चालतीच आहे चालतीच आहे, तिला काय बी होईना झालंय. चंचे तू काचा बरोबर नाही टाकल्या. तू एक काम कर, ह्या झाडाभोवती काचा टाक, ती या झाडापर्यंत येणारच आहे. आता चंची जाते आणि काचा टाकून येते आणि म्हणते, मम्मी चल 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 इथनं जाऊया. आता ते जरा लांब जातात आणि लपून बघत असतात. आता जोगतीन हसत ओरडते, अंबाबाईचा उदो उदो. दुर्गी म्हणते, चंचे अजून किती वेळ थांबायचं आहे आपल्याला? तेवढ्यात अक्षराचा पाय त्या काचेवर पडतो. तिला वेदना होतात. ती वर पाय घेते तर खूप सारं रक्त सांडत असतं. आता जोगतीनीला कळतं आणि अक्षराच्या वेदना दिव्याईपर्यंत पण पोचतात. इकडे अधिपतीला काय कामगार महिला ऐकत नाही. तुम्हाला काय वाटतं, आता हे प्रकरण मोठे मालक सोडवतील का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.